बांगलादेशातून वादग्रस्त पोस्ट व्हायरल, पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचे सण शांततेत साजरे करण्याचे आवाहन. आगामी काळात सर्वच समाजाचे सण उत्सव आहे. सर्व सण उत्सव कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून साजरे करावे, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी केले. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या समाजविघातक पोस्ट बांगलादेशातून होत असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली. त्यामुळे तरुण तरुणींनी सोशल मीडियाचा वापर योग्य पद्धतीने करावा, असे आवाहनही पोलीस अधीक्षकांनी केले. नागपूर येथे घडलेल्या हिंसाचारानंतर जिल्हा पोलीस सुद्धा ॲक्टिव्ह झाले आहे. सध्या सोशल मीडियाचा जोर सर्वत्र दिसून येत आहे. अल्पवयीन मुला मुलींपासून वयोवृद्ध सुद्धा सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकले आहे. यातून धार्मिक भावना बिघडवणाऱ्या पोस्ट जाणीवपूर्वक व्हायरल केल्या जात आहे. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याच्या घटना घडत आहे. आता शनिवारी छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यानंतर रविवारी गुढीपाडवा आणि सोमवारी रमजान ईद आहे. त्यानंतर पुढील रविवारी रामनवमी आहे. या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. परंतु सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा याचे भान राखणे गरजेचे आहे. सोशल मीडियावर विनाकारण धार्मिक भावना बिघडवणाऱ्या पोस्ट व्हायरल करू नये, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्याच्या पोस्ट नागपूर येथील घटनेने अनेक ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. जिल्ह्यातील वातावरण बिघडू नये यासाठी पोलीस विभागाच्या माध्यमातून शांतता राखण्याच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्या जात आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता कमिटीच्या बैठकसुद्धा घेण्यात आल्या. या बैठकांमध्येही सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे सांगण्यात येत आहे.